श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत इंजेगाव या गावामध्ये. हे बाबासाहेब कराड आहेत, त्यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहोत. हे त्यांचा किती एकरचा प्लॉट आहे?
1.25 एकरचा.
एक 1.25 एकरचा कपाशीचा प्लॉट आहे. एक येता येता रोडून आम्ही चला जाता जाता व्हिजिट द्यावा म्हणलं. यांनी आपली हाय व्होल्टेज फवारणी घेतली होती. फवारणी घेऊन एक 15 दिवस होतात.
15 दिवस.
ते बघण्यासाठी आपण आज शेतामध्ये त्यांच्या आलेलो आहोत. तर एकंदरीत त्याचा रिझल्ट कसा आहे काय आपण त्यांना विचारू. भाऊ, तुम्ही ह्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला हाय व्होल्टेज फवारणी दिली होती.
हो.
त्या हाय व्होल्टेज फवारणीमध्ये काय घेतलं होतं तुम्ही? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा शेतकरी बंधूंना आमच्या.
त्याच्या मी बाबासाहेब कराड, इंजेगाव, आणि ही शेती जी आहे ती डिगोळ शिवारामध्ये येते,
अच्छा, म्हणजे तालुका परळी, जिल्हा बीड तुम्हाला.
परळी.
अच्छा,
याच्या अगोदर जवळपास याला आता 15 दिवस होतात उद्या फवारणीला. तर त्यामध्ये बेस्टचं 3 घटक एकत्र असणार होतं. Best Man, त्यामध्ये एक होतं किंवा प्रभावी बुरशीनाशक एक होता डबा.
best man. हा, बेस्ट मॅन. हा, बुरशीनाशक एक दिलं, बरोबर आहे. हा
आणि आळीसाठी आता नेमकं मला त्याचं नाव आठवत नाही, पण ते हाय व्होल्टेज म्हणूनच होतं त्यामध्ये.
हा हा हाय व्होल्टेज मध्ये CTPR एक हाय व्होल्टेज मध्ये आपण रिकमेंड केलेलं आहे.
हा हा तर
प्रभावी अतुल कंपनीचं प्रभावी बुरशीनाशक दिलं.
बुरशीनाशक
त्याचबरोबर थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशीसाठी ऑल रस्टीसाठी त्यांना आपण बेस्ट मॅन दिलतं आणि सोबत CTPR म्हणजे कोराजनवाला मॉलिक्युल आपण त्यांना दिलता.
बेस्टचा बी घेतला होता. हा,
तर एकंदरीत त्याचे रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट तर हे आताच आपल्या समोरच आहेत.
नाही, समोर तर आम्हाला रिझल्ट अतिशय जबरदस्त दिसतो.
<laughs> हा हा हा
अजून प्लॉट तुमचा कुठलाही अटॅक नाही, थोडीफार व्हाईट फ्लाय आहे कारण 15 दिवस झालं, थोडंफार व्हाईट फ्लायचा प्रभाव दिसतो.
हो, 15 दिवस होत आहे. आणि
बाकी थ्रिप्स तर कुठं बघायलाही भेटत नाही, बघायलाही तुम्हाला मी ते दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. थ्रिप्स सध्या कुठेही बघायला दिसत नाही, 15 दिवसाच्या पुढे झालं या फवारणीमध्ये.
सुरुवातीपासून या म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या फवारणीपासून म्हणजे मी माझ्या मनावर काहीच औषधे घेत नाहीत. आमचे मित्र जे धर्मे जे सांगतील तर त्याच औषध घेऊन हे फवारणी केलेली आहे. हा हा
शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे हे भाऊ सर्व्हिसला आहेत, सर्व्हिस करूनच शेती बघतात, बरोबर आहे ना?
हो हो.
हा, तर एकंदरीत प्लॉट चांगला आहे, रिझल्ट बी जबरदस्त वाटले त्यांना, त्यांच्या तोंडातून आपण ऐकलंच. शेतकरी मित्रांनो, हाय व्होल्टेज फवारणी ही सध्या आपली ट्रेंडिंग मध्ये चालणारी फवारणी. बराच शेतकरी बंधूंना याला रिस्पॉन्स दिलेला आहे खूप. मी कधीही शेतात कोणाच्या गेलो नाही, पण एक 4-5 प्लॉट बघितलेत मी, अतिशय जबरदस्त हाय व्होल्टेज फवारणीवाले. मला माझ्या एरियामधूनच नाही, माझ्या सोनपेठ या एरियामधूनच नाही, मला बाहेरून सुद्धा अमरावती, जळगाव, खानदेश सगळ्या भागातून हाय व्होल्टेज फवारणीची रिकमेंड येत आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंना आम्ही हे ऑनलाईन ऑर्डरनेही बऱ्यापैकी आम्ही हाय व्होल्टेज फवारणीचे औषध दिलेत. पण शक्यतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या भागामध्ये जर ही हाय व्होल्टेज फवारणीचे बेस्टमॅन, CTPR किंवा CTPR म्हणजे कोराजनवाला कुठलाही घटक आणि बोनस किंवा निटिओ किंवा प्रभावी अतुलचं यापैकी जर कुठलंही कीटकनाशक जर आपल्या एरियामध्ये जर भेटत असेल तर आमच्याकडून घेण्यापेक्षा त्या एरियामध्ये जर घेतलं तुम्हाला ट्रान्सपोर्ट चार्जेस वाचतील. त्यासाठी तुम्ही जर तिकडेच घेतलं तर तुमचा फायदा होईल शेतकरी मित्रांनो. जर नाही भेटलं तर आम्ही तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर देऊ.
100%. तर हे होते बाबासाहेबराव कराड, राहणार इंजेगाव, तालुका परळी, जिल्हा बीड यांच्या शेतामध्ये आपण कापूस बघायला आलतो. एकदम जबरदस्त रिझल्ट वाटला. तुम्ही बघू शकता, शाहरुख दाखव, थ्रिप्सचा अटॅक तुम्ही बघा. हे कुठं तुम्हाला थ्रिप्स दिसतंय का बघा. थोडाफार व्हाईट फ्लाय दिसेल, पण थ्रिप्स कोणतंही पान घ्या बघा थ्रिप्सचं. हेच म्हणून नाही, तुम्ही कुठल्याही झाड बघा, ह्याचं घ्या, सिलेक्टेड झाड म्हणून नाही. शाहरुख इकडे दाखव, चल. सिलेक्टेड नाही, कोणतं बी हे घ्या हो का, ह्याचाही बघा शेतकरी मित्रांनो, कुठंच नाही. विशेष म्हणजे पान जर तुम्ही असं दाबलं तर जशाला तसं पान परत होतो. ही खासियत आहे त्या फवारणीची, हाय व्होल्टेज फवारणीची खासियत आहे शेतकरी मित्रांनो. कुठलंही पान बघा, तुम्हाला कुठलाही प्लॉट बघा, ग्रीनरी जबरदस्त आहे, पाते फुलांची संख्या बघा तुम्ही, एक नंबर प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आवर्जून सांगतो, तुम्ही हाय व्होल्टेज फवारणी एक वेळेस ट्राय करायला हरकत नाही. इकडं तिकडं औषध बघण्यापेक्षा, हे ते औषध बघण्यापेक्षा, मित्राचं, दुकानदाराचं, कंपनीवाल्याचं, सोयऱ्याधाऱ्याचं ऐकण्यापेक्षा, पैसे वाया घालण्यापेक्षा, वेळ वाया घालण्यापेक्षा जर हाय व्होल्टेज फवारणी जर तुम्ही आपल्या कपाशीवर एक वेळेस जर घेतली तर तुम्हाला दीर्घकाळ रिझल्ट 100% येतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक तळतळीने सांगतो, तुम्हाला कळकळीने तळतळीने सांगतो की तुम्ही ही फवारणी घ्या, खरंच पैसे वाचतील, वेळ वाचल आणि आपल्याला जोही कपाशीवर अवांतर खर्च होतो औषधावर हे होणार नाही. जिथं तुम्ही 10 फवारण्या करता शेतकरी मित्रांनो, तिथं 5 फवारण्या करा, पण चांगल्या करा, ब्रँडेड करा, दर्जेदार औषधं घ्या, चांगल्या गुणवत्तेची औषधं घेऊन फवारणी करा. कोणाचंही ऐकून कुठलीही फवारणी घेऊ नका, फसू नका, जागृत व्हा. शेती खर्चिक आहे शेतकरी मित्रांनो, खर्चिक. शेतीमध्ये आपल्या उत्पन्न कमी निघतो पण खर्च जास्त होतो. पण लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, आपण गणित थोडंसं बदललं पाहिजे. कमी खर्च उत्पन्न जास्त हे ध्येय आपल्या मनात ठेवून शेती केली पाहिजे, नाहीतर कपाशीमध्ये काहीही उरत नाही. मजूर, बियाणं, खत, औषधं ह्याच्यामध्ये सगळं जातं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कुठलीही फवारणी घेताना विचारपूर्वक घेत जा, चांगल्या उच्च दर्जित गुणवत्तेचे कीटकनाशक घेत जा, बुरशीनाशक घेत जा, कुठल्याही कोणाच्या भूलथापाला बळी पडू नका. चांगली फवारणी घ्या, जागृत व्हा शेतकरी मित्रांनो, बाकी काही नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन ऑन करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी युट्यूबला अपलोड करेल ते डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशन कळतील. या चॅनलला जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, लाईक करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.